भुसावळ शहरामध्ये बुधवारी 29 मे रोजी रात्री 9 ते 9:30 वाजेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांचा बेछूट गोळीबार करून खून केल्याप्रकरणी 10 ते 11 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी 2 ते 3 जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या घटनेमुळे भुसावळ शहरात अजूनही तणाव आहे. संतोष मोहन बारसे वय 48 आणि सुनील राखुंडे वय 45 या दोघांचा बुधवारी 29 मे रोजी जुना सातारा भागात मरीमाता मंदिरासमोर अज्ञात हल्लेखोरांनी कारमध्ये बसलेले असताना बेछूट गोळीबार करून त्यांची निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणी भुसावळ शहर पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तपास सुरू ठेवला आहे. संतोष बारसे यांचे लहान भाऊ मिथुन मोहन बारसे यांनी फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की मागील आठवड्यात पाण्याच्या टँकरवरून संतोष बारसे आणि संशयित आरोपी यांचे भांडण झाले होते. या भांडणाच्या रागातून संशयित आणि यांच्या सांगण्यावरून हल्लेखोर आरोपींनी गोळीबार करून संतोष बारसे यांच्यासह सुनील राखुंडे याला जीवे ठार मारले आहे. रात्री घटनास्थळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, DYSP Rajkumar Shinde यांच्यासह अधिकाऱ्यांनी भेट दिली. दरम्यान या दुहेरी खून प्रकरणामुळे भुसावळ शहरांमध्ये अजूनही तणाव असून मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी मोठा बंदोबस्त शहरांमध्ये तैनात केला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज संध्याकाळी अंदाजा 10 वाजता भुसावळ शहरामध्ये मेरी माता मंदिराजवळ एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता. अचानकपणे दोन अनोळखी इसम त्या गाडीजवळ येऊन त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्या दोन्ही अनोळखी इसम आरोपी त्या जागावरून पळून गेलेला आहे. जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांना इस्मांचं नाव आहे, एकांचं नाव आहे संतोष बारसे आणि दुसऱ्यांचं नाव आहे सुनील राखुंडे. आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
कोणाला अटक वगैरे करण्यात आली?
अजूनपर्यंत कोणाला अटक करण्यात आलेलं नाही.
एकूण किती लोक असतील ते मारणारे?
ही आत्ता मला सांगता येत नाही, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. एकदा पूर्ण माहिती पडली की आपल्याला सांगेल.
या घटनेत जे ठार झाले ते माजी नगरसेवक असल्याचं देखील कळतं, माजी नगरसेवक असल्याचं.
ही संतोष बारसे माजी नगरसेवक आहे असं माहिती पडते.
आणि दुसरं जो होतं सुनील राखुंडे, हे कोण होतं? समाजसेवक होतं काय?
त्याच्याबद्दल आता माहिती नाही माझ्याकडं.
त्याच्या पार्श्वभूमीमध्ये.